माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरच्या रामवाडी शासकीय गोडाऊन येथे उद्या सकाळी 7 वाजता solapur व माढा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू होणार आहे. उद्या मतमोजणी कशी होईल याचा सराव आज वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गोडाऊन येथे प्रत्येक कक्षामध्ये घेतला असून या दोन्ही मतदारसंघांमध्ये 20 ते 25 फेरा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. एकाच वेळी 6 विधानसभांमध्ये प्रत्येकी 14 टेबल्स असणार आहेत. एकाच वेळी 6 विधानसभांमध्ये प्रत्येकी 14 टेबल्सवर मतमोजणी सुरू होईल. 6 मतदारसंघांची आकडेवारी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जाईल आणि तेथूनच त्या फेरीचा निकाल जाहीर होईल. साधारणतः सकाळी 9 वाजता पहिली फेरी होईल व त्यापाठोपाठ आणखीन फेरी घेतली जातील. अंतिम निकाल हा 3 वाजेपर्यंत लागण्याची शक्यता आहे. केंद्रांमध्ये उमेदवारांचे प्रतिनिधी, नियुक्त केलेले सरकारी कर्मचारी, प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी यांनाच प्रवेश दिला जाणार आहे. या ठिकाणाचे चित्रीकरण करण्यात येणार असून ध्वनी प्रक्षेपणाद्वारे निकाल जाहीर करण्यात येणार आहे. या ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.